आणि आपण आता nagpurमधून ही थेट दृश्य पाहतो आहोत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आज बौद्धिक होतं आणि सर्व आमदारांसाठी या बौद्धिकचं आयोजन केलेलं होतं. यामध्ये भाजपचे अर्थातच सर्व आमदार सहभागी झालेले होते आणि त्याचप्रमाणे शिवसेनेतले काही महत्त्वाचे शिवसेनेतले सुद्धा आमदार या बौद्धिकसाठी आलेले होते.
उन्होंने अपना बताया कि अपना आदमी ने कैसा रहने को होना, कैसा जीने को होना, क्या उद्देश्य रखने को होना. तर देश सेवा सर्वश्रेष्ठ सेवा आहे आणि देश धर्म आणि मानव धर्म
आणि इतर आमदार आणि अजितदादा नाही आले.
हा त्याच्याबद्दल माहिती नाही आहे.
राजीव कारेमोरेंनी बौद्धिक अटेंड केलं, बौद्धिकला त्यांनी हजेरी लावली आणि काय नेमकं सांगितलं याबाबत ते प्रतिक्रिया देत होते. देशसेवा, राष्ट्रसेवा हीच प्रथम सेवा अशा पद्धतीनं संघाकडून जे बौद्धिक घेतलं जातं त्यामधला हा महत्त्वाचा संदेश आहे आणि एकंदरीतच जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे अशा संदर्भात सुद्धा या बौद्धिकमध्ये चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया आपण पाहूया.
अरे बाबा, खरं म्हणजे तुम्ही असं एक, अरे बाबा, रेशीमबाग मध्ये खाली घ्या. रेशीमबाग येथे मी पहिल्यांदा आलेलो नाही, यापूर्वी देखील आलेलो आहे. आणि खरं म्हणजे संघ आणि संघ परिवार यांच्याशी जे नातं आहे माझं ते लहानपणापासूनच आहे. मी पूर्वी संघाच्या शाखेमधूनच माझी सुरुवात झाली, नंतर मग शिवसेनेच्या शाखा आणि मग shivsena बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांची शिकवण हे सुरू झालं. कारण संघ परिवार आणि shivsena यांचे विचार एकसारखे आहेत. खरं म्हणजे निरपेक्ष भावनेने कसं काम करावं हे संघाच्या संघ परिवाराकडून शिकावं. कुठलीही प्रसिद्धीची अपेक्षा न ठेवता संघाचा स्वयंसेवक काम करतो आणि या देशभरामध्ये संघाच्या 5 लाख शाखा आहेत आणि 1925 रोजी संघाची स्थापना परमपूज्य डॉक्टर हेडगेवारजींनी केली. आता पुढच्या वर्षी त्याला 100 वर्ष होत आहेत आणि हे देखील विशेष आहे. एखादी संस्था सुरू होते परंतु 100 वर्ष या देशाची सेवा करणं, या देशाच्या उभारणीमध्ये, राष्ट्रसेवेमध्ये संघाचं जे योगदान आहे ते कुणालाही नाकारता येणार नाही. आणि म्हणून संघाची शिकवण जी आहे जोडणारी आहे, तोडणारी नाही. आणि म्हणून आम्ही देखील बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांची शिकवण याप्रमाणे प्रखर हिंदुत्वाचे विचार पुढे नेऊन हे सरकार स्थापन केलं आणि 80% समाजकारण, 20% राजकारण गेल्या 2.5 वर्षामध्ये आपण पाहिलं. हे सर्वसामान्यांसाठी सरकार बाळासाहेबांच्या विचारांचं आणि आमच्यासोबत देवेंद्रजी सुरुवातीला होते, नंतर अजितदादा, आणि हे जे काही सरकारमध्ये आम्ही काम केलं 2.5 वर्ष, हे सर्वसामान्यांसाठी केलं, कुठलाही स्वार्थ भाव न ठेवता. मला काय मिळेल, आम्हाला काय मिळेल यापेक्षा maharashtraला काय मिळेल, या maharashtraतल्या जनतेला काय मिळेल, हे आम्ही 2.5 वर्षामध्ये या maharashtraला दाखवून दिलं. आणि म्हणून त्याची पोचपावती म्हणून या निवडणुकीमध्ये प्रचंड यश, लँडस्लाईड विक्ट्री, लोकांनी लँडस्लाईड मॅन्डेट जनतेने दिलं आणि देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री झाले. मला आनंद आहे की ते देखील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहेत आणि ते राज्याचे पुन्हा मुख्यमंत्री झाले, याचाही आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे, त्यांच्या सहकार्याला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आल्यानंतर एक येणाऱ्याला प्रेरणा मिळते, ऊर्जा मिळते आणि पुढचं काम करण्यासाठी अधिक बळ मिळतं. आणि म्हणून इथं जो खऱ्या अर्थाने समाजसेवा करणार आहे निरपेक्ष भावनेने, त्याने जरूर एकदा तरी यावं.
Zee 24 taas.